शेतकरी बांधवांनो, जे काही आपण ह्याच्या आधीचा व्हिडिओ काढला होता, हे ऊसाचे रोप जे आहे ते व ससे असतील किंवा रानडुकरामुळं त्रास होऊ नये त्याचा, आता हे ठिकाणी लावलेले रोप हे सगळे आपण बघतोय. जाळी आता इथं लावायचं काम चालू आहे. तर प्रगतशील शेतकरी बालासाहेब आवाड यांनी बापूंनी जे आहे ते हा प्रयोग केला की अशा पद्धतीची ही जाळी जी आहे ते खरेदी केलेली आणि ह्याला याचा पदर असा मोठा होत जातो. तर हे ववताना कशा पद्धतीनं ववायचं तर ते बघा आता की प्रत्येक पदरामध्ये जे आहे ते अशा पद्धतीनं ठिबकची नळी जी आहे ते हे आत हे करतायत. आणि दुसरं महत्त्वाचं हे दोन्ही साईडनं जे आहे ते ऑपरेशन चालू आहे आणि हे झालं. हां, ओके, अशा पद्धतीनं हे पुन्हा जाळी फाकवली की आपण अशा पद्धतीनं लांब जी आहे ती जाळी अशा पद्धतीनं होते आणि ह्याच्यामुळं जे आहे ते डुकरांचा जो आहे तो अटकाव होतो. आणि ही जाळी दोन्ही साईडनं म्हणजे खालच्या साईडनं आणि वरच्या साईडनं आपण तिथं जी काही लाकडं लावणार आहेत तर त्याला हे सपोर्टिव्ह राहणार आहे. आता हे एवढी छोट्या जाळीमध्ये कसं काय हे तर नंतर <clears throat> ह्या जाळीला जे आहे ते नंतर म्हणजे ही जी काही ठिबकची नळी आहे तर त्यालाच पुन्हा त्यांनी जे आहे ते त्याच्यात जॉईनर लावून पुढं ठिबकची नळी वाढवतात. आणि हे मागे जे काही हे केलेलं आहे तर त्याला असं ओवलेलं जे आहे ते त्याला लांब केलं जातं आणि ते तशा पद्धतीनं ॲडजस्टमेंट जे आहे ते तिथं होते. आणि मग हे ॲडजस्टमेंट झालेले जे आहे ते नंतर जसं आपण पाहतोय की उभं आता हे दिसतंय आपल्याला लावलेलं, तर ते पूर्ण जाळी जी आहे ते रानाला लावून ह्याला जे आहे ते संरक्षण जे आहे ते वन्य प्राण्यांपासून आपल्याला करता येतं. तर एकरी बापू किती खर्च येईल बापू ह्याला?
दोन हजार रुपये जास्तीत.
दोन म्हणजे ह्याच्यात लेबर्सच्या मजुरी सहित समजा दोन ते तीन हजार रुपये खर्च येईल समजा.
हो,
तर हां हां दोन हजारापर्यंत जो आहे तो हे खर्च.
दोनच तीनशे नऊ.
आणि अशा पद्धतीची जाळी आपण मग हे लॉंग ड्युरेशन आहे का पण बापू, टिकते का जाळी?
एक वर्ष दोन वर्ष तर जाईल म्हणतं, पण वर्षभर गेलं तर बाद झालं साहेब आपल्याला काय बसायचं.
ओके, उन्हामुळं काही होत नाही समजा, वर्षभर आरामात जाईल समजा.
डुकरं लागत नाही पुन्हा उसाला बी.
ओके ओके, बरोबर आहे.